ठरल्याप्रमाणे मी काजलला सर्व हकीकत सांगितली आहे आणि काजल सुद्धा अर्णवबरोबर लग्न करायला तयार आहे.
ठीक आहे, थांबा. अर्णव, ही अंगुठी घे.
थांबा मामा, हा वाद गैरसमजून झाला आहे ना? मग हा गैरसमज दूर करा, कारण हा गैरसमज फार कमी नवऱ्या बायकोमध्ये पाहायला मिळतो, तोही नवऱ्या बायकोच्या संशयी वृत्तीमुळे. परंतु संसार म्हटलं की भांड्याला भांडं हे लागणारच. असं रबड प्रमाणापेक्षा जास्त ताणलं की तो तुटतोच. म्हणून संसारात एकाने तरी नम्र असावा. आणि म्हणून बाबा, मामा, अर्णव, आरोही, झालं गेलं विसरून हा संसार नावाचा वादळ इथे संपवा. अर्णव, आरोही, पुन्हा नवीन संसार रथात बसा. ही एक अविवाहित सुसंस्कृत मुलीची भावना आहे. मी माझं लग्न करण्यास समर्थ आहे. अर्णव, अनो तो कोर्टात दिलेला तुमचा बॉन्ड पेपर. आरोही, घे.
मग काय मंडळी, पाहिलं ना? संसार नावाचं वादळ.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
उभे राहा. सुरुवात करा.